मी अशोक दिगंबर घोरपडे, मुख्य उद्यान अधीक्षक, उद्यान विभाग, pune महानगरपालिका. दरवर्षी pune महापालिका व वर्धापन दिनानिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन करत असते. त्यापैकी एक आपले संभाजी उद्यानामध्ये दरवर्षी म्हणजे आता हे बेचाळीसावं वर्ष आहे, फळे फुले भाजीपाला प्रदर्शन आणि बाग स्पर्धांचे आयोजन केलेले आहे. याच्यामध्ये पुण्यातील व pune बाहेरील म्हणजे pune महापालिका हद्द व pune महापालिका हद्दीबाहेरील भ भरपूर नागरिक यामध्ये <clears throat> सहभागी होतात होत असतात आणि यामध्ये मोठ्या प्रमाणात नागरिक सहभागी होऊन बक्षीसही जिंकत असतात. यावर्षी फेब्रुवारी दहा अकरा वार शनिवार रविवार रोजी या प्रदर्शनाचे आयोजन केलेले आहे. याच्यामध्ये एकूण बारा विभाग आहेत, दीडशे पोट विभाग आहेत. याच्यामध्ये एकूण पंधराशे अंदाजे पंधराशेच्या वरती नागरिक वेगवेगळ्या विभागामध्ये भाग घेऊ शकणार आहेत आणि यांसाठी आपण वेगवेगळ्या पारितोषिकंसुद्धा देणार आहेत. या प्रदर्शनाचे उद्घाटन हे दिनांक दहा रोजी सकाळी अकरा वाजता माननीय महापालिका आयुक्त यांच्या हस्ते होणार आहे. यासाठी महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त तसेच इतर अधिकारीसुद्धा उपस्थित राहणार आहेत. या स प्रदर्शनात ज्या स्पर्धा आयोजित केलेल्या होत्या त्याचे पारितोषिक वितरण समारंभ हा रविवार दिनांक अकरा तारखेस दुपारी पाच वाजता होणार आहे. हे प्रदर्शन आयोजित करण्यामागे उद्यान विभागाचा एक उद्देश असा आहे की न शहरातील नागरिकांमध्ये पर्यावरणाविषयी आवड निर्माण व्हावी व जास्तीत जास्त पर्यावरणास प्र पर्यावरणाचे संतुलन ला लाभण्यास त्यांचा हातभार लाभावा हीच या उद्देश उद्देश असतो या प्रदर्शनामागे. तरी सर्व नागरिकांना pune महापालिकेतर्फे विनंती करण्यात येत आहे की ये येणाऱ्या दहा व अकरा शनिवारी रविवारी फेब्रुवारी प्रदर्शन सर्वांसाठी मोफत खुले आहे. तरी जास्तीत जास्त लाभ घेण्यात यावा प्रदर्शन पाहण्याचा व प्र पर्यावरणाला हातभार लावावा हीच pune महापालिकेतर्फे सर्वांना विनंती. हे प पूर्णपणे प्रदर्शनाचं कव्हरेज हे टी व्ही टेन मार्फत करण्यात येणार आहे. आता जे काही मांडणी रचना चाललेले आहेत त्याचंही ते त्यांनी प्रद नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तरी या सर्व नागरिकांनी, pune शहरातल्या सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा हीच विनंती.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.